स्वप्नपूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी आणि धन वृद्धिंगत करण्यासाठी हा योग खूप महत्त्वाचा आणि फलदायी मानला आहे. नमस्कार प्रिय भाविक भक्तांनो, आज आपण बघणार आहोत गुरुपुष्य अमृत योग. तर गुरुपुष्य अमृत योग म्हणजे काय, हा योग कसा जुळून येतो, ह्या योगाला अमृत योग का म्हटले गेले आहे, ह्या योगावर कोणकोणते कार्य करायला पाहिजेत, कोणत्या देवतेची आराधना करायला पाहिजेत, अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण कोणताही ज्ञान किंवा माहिती अर्धवट घेऊ नये. हे सर्वांना माहीत आहे की याचे काय परिणाम होतात. हा योग जुळून यायचं कारण म्हणजे चंद्र. चंद्र हा पुष्य नक्षत्रात असतो, त्या दिवशी गुरुपुष्य योग हा जुळून येत असतो. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. जसे की या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू आणि विशेषतः सोने चांदी खरेदी केल्यास ती खरेदी लाभदायक ठरते. हिंदू शास्त्र सांगते की असा गुरुपुष्य योग वर्षातून 2-4 वेळाच येत असतो, म्हणून त्याची अपूर्वाई असते. गुरुपुष्य अमृत योग हा गुरुवारी दिनी पुष्य नक्षत्रात आल्यावर गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा योग आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ आहे, म्हणून त्याला अमृत योग म्हणून ओळखलं जातं. पुष्यामृत गुरुवारी येणे हा दुर्मिळ योग आहे, म्हणून आपण याला अमृत योग असेही संबोधतो. पुष्य नक्षत्रात प्रत्येक क्षण शुभ समय असतो. गुरुपुष्य अमृत हा योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. असा हा शुभ योग 21 नोव्हेंबर 2024ला बनत आहे. तर हा वर्षातील शेवटचा गुरुपुष्य योग असेल. या मुहूर्ताला आपण सर्व शुभ कार्याला सुरुवात, शुभारंभ करत असतो, जसे की गृहप्रवेश, सोने व चांदी या धातूची खरेदी, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योगावर केलेले गुरुसेवा. गुरुभक्तीचे फळ अमाप असते. म्हणूनच या दिवशी गुरुमंत्र, गुरुचे नामस्मरण व पारायण केल्यास ते भक्तांना अत्यंत लाभदायी ठरते. अशुभतेपासून वाचण्यासाठी गुरुपुष्य अमृत योग श्रेष्ठ आहे. असे मानले जाते की गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग होतो. हा योग सर्व कार्यासाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या योगानिमित्त सोने खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात.
आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी या योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. गुरुपुष्य अमृत योग हा वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले गेले आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. गुरुपुष्य योगदिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर मानला गेला आहे. या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. या दिवशी केलेली लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या गुरुपुष्य अमृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करणे शुभ फलदायी असते. गुरुपुष्य अमृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. तर अशाप्रमाणे गुरुपुष्य नक्षत्राचे महत्त्व आहे की पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे, त्याचा अर्थ शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा असा आहे. जाणकाराच्या मते पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. या गुरुपुष्य अमृतयोगावर पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी फार उत्तम मानला आहे. या दिवशी जप, तप, संकल्प, साधना केल्याने व्यक्तीच्या यशप्राप्तीसाठी त्याच्या जीवनात वृद्धी होते. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा हा गुरुपुष्य अमृतयोग असतो. या नक्षत्रात 3 तारका दिसतात जे बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचा वरचा टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. ह्या गुरुपुष्य अमृतदिनी शुभ कार्य करून आपल्या जीवनात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करूया. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.